अखिल मांजराई नगर नागरिक कृती समितीच्या वतीने लोणी काळभोर येथे ठिय्या आंदोलन. आज आंदोलनाचा 20वा दिवस. लोणी काळभोर येथील मागासवर्गीय लोकांचे घरे त्यांच्या नावावर करणे या कामी संयुक्त बैठक, तसेच लोणी काळभोर रामदरा रस्त्याचे काम भूसंपादन प्रक्रिया करून भरपाई शेतकऱ्यांना देण्याबाबत आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचे नेतृत्व कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र साळवे हे करत आहेत. यावेळी रामदरा रस्त्यालगतचे शेतकरी तसेच सर्व नागरिक गेली 50 वर्षापासून रहिवाशी असल्याचे प्रत्येक कुटुंबातून महिला किंवा पुरुष उपस्थित होते. यावेळी राजेंद्र साळवे यांनी आपली तळमळ सरकार दरबारी पोहोचवावी व या पीडित लोकांना न्याय मिळावा हेच माझे ध्येय आणि हाच माझा संघर्ष असे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
मी रुपाली महादेव काळभोर, राजेंद्र साळवी यांच्या कृती समितीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करते. माझ्या सांगितल्याप्रमाणे माझ्या महिला आणि पुरुष मंडळी ज्या असतील त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना घरोघरी जाऊन सांगितलं की चला, तुमच्या जे हक्काचे घर आहेत त्याचे तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. त्या संदर्भात महिलांनी पण मला भरपूर साथ दिली आणि पुरुषांनी पण भरपूर दिली आणि शेतकऱ्यांना पण सांगितलं की तुमच्या जे रस्त्यामध्ये जी जागा गेलेली आहे त्याचं तुम्हाला भूसंपादन केलेलं नाही आहे आणि कुठलंही तुम्हाला बेनिफिट भेटलेलं नाही आहे. तर त्या संदर्भात राजेंद्र साळवे यांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन करून पुरुष मंडळी पण आमच्यासोबत आले आणि काल कार्य अभियंतावाले मोजणीसाठी येऊन सगळ्या शेतकऱ्यांच्या ज्या काही रोडची मोजणी असेल त्या आम्ही चांगल्यापणे करून घेतले.